नमस्कार मंडळी, Pushpa's dreamy worldमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण काळे घेवड्याची डाळ आणि मिरचीचा खरडा बनवतोय. तर सुरुवातीला डाळ स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आणि कुकरला मी शिजवून घेतले. तुम्ही पातेल्यात शिजवू शकता. आपल्याला मसाल्यासाठी फक्त लसूण, कोथिंबीर, जिरे यामध्येच या आमटीची चव अप्रतिम लागते. मसाला चांगला ठेचून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. त्यानंतर कढीपत्ता आणि टोमॅटो एवढंच आपल्याला लागणार आहे. तेल गरम करायचे, त्यामध्ये आपण ठेचलेला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच कढीपत्ता आणि टोमॅटो तेही चांगलं छान भाजून घ्यायचे. त्यानंतर लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट आवडते त्यानुसार तुम्ही घालायचं आहे. थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून खरपूस मसाला असा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण शिजवलेली जी डाळ आहे ती या मसाल्यात ओतून मस्त हलवून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे आणि डाळीला छान उकळी येऊ द्यायची. काही मिनिटातच चवदार अशी डाळ आपली घेवड्याची आमटी तयार होते. आता आपण बनवूया मिरचीचा खरडा. तर ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या मिरच्या थोड्याशा जास्त तिखट नसतात. ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे, पाहू शकता ते मिरच्या आपण भाजून घेतलेत. आता माझ्याकडे वरवंटा आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खलबत्त्यात ही अशी मिरची बारीक करू शकता. मी तव्यामध्येच वरवंट्याच्या साहाय्याने मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. यामध्येच आपण लसूण घालायचं आहे आणि लसूण ही मिरचीबरोबर चांगलं मिक्स करून ठेचून घ्यायचं आहे. आता यात आपण तेल घालायचं आहे. 1 किंवा 2 टीस्पून तुम्ही तेल वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचे <clears throat> आणि छान परतून घ्यायची मिरची. तेलात मिरची आणि लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे. चव अप्रतिम लागते. आमच्याकडे असं मिरचीचा खरडा बनवला जातो. आपलं जेवण तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली हे नक्की आवर्जून सांगा आणि नक्की ट्राय करून पहा. बऱ्याच ठिकाणी घेवड्याची आमटी माहीत नसते, तर नक्की बनवून पहा. धन्यवाद.